सांग बरं, कुणी उपटले झाड तीच? कुठं होतं तू? तिथं तिथं लावलेलं झाड कुणी उपटलं?
अरे लावा लावा काढायला
हां हां हां, तिथंच तिथंच.
चल झाला.
हां, कुणी उपटलं रे?
तिथं लावलेलं होतं.
हो, तिथं लावलेलं होतं. ती अडचण आहे का? तिथं लावलेलं होतं. कुणी उपटलं
नाही, राहिली राहिली.
माहीत नाही का तुला?
अरे.
कसं माहीत नाही मग? मगाशी कसं म्हणलंच? कुणी देवानं उपटलं का श्रीनं उपटलं का ह्यानं उपटलं?
अगे सगळे आपण एक काम करू. ओके, तुझं तुझं धर.
कुणी उपटलं?
लावा आहे तुझी ट्रॉली आहे, माझी आहे.
बाई, होय, जेसीबी. जेसीबीने झाड उपटत आहे का? <laughs> जेसीबीनं उपटलं. हम्म. केवढी होती जेसीबी?
मोठी.
एवढी मोठी होती का? बाई, कधी रात्री आलती का रे? होय.
मी बघितली.
हां, कुठून आलती?
झालं रे माझं.